सो राम राम मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे भोगवे बीचवरती स्विमिंग करायला. स्विमिंग म्हणजे पोहण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी.
10 मिनिटं तर झाले.
जस्ट जस्ट आलो आहे आम्ही. हा नवीन ब्लॉग आहे. ह्याच्या आधीचा ब्लॉग आमचा ट्रॅव्हलिंगचा होता, ठाणे टू गुडा, तो नक्की पहा. त्यानंतर हा ब्लॉग आहे. ओके, सो मी, राहुल आणि बाबू चाललो आहे भोगवे बीचवरती जरा मस्त मजा करायला, फ्रेश व्हायला. तो तिकडचा ब्लॉग असणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो हे बघा, इथे हे नवीनच काहीतरी आहे बघतोय. Paid photographer and reel maker available. Quality भाई, क्वालिटी. सो मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो खवणे बीचवरती. तुम्ही पाहू शकता, हा खवणे बीचचा म्हणजे हे इकडे कायकिंग करतात. हा वेगळा सेपरेट भाग आहे नदीचा आणि तो बीच आहे सगळा. जाणार आहे आम्ही. आधी काहीतरी पेटपूजा करूया. पेटपूजा, भूक लागली प्रचंड, आले पण काय खाल्लं नाही. Let's go, let's go. ती वडापाव आहे, वडापाव, वडापाव नाही.
बटाटा भजी आहे आज वडापाव.
सो गाईज, आमचं खाऊन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे समुद्र किनारपट्टीवरती आंघोळ करण्यावयास. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, लाटा अवकातीच्या बाहेर आहेत. म्हणून आम्ही टोकाला, म्हणजे आम्ही किल्ले बिल्ले किंवा घर बांधण्याचं काम करू. आमच्या अवकाती बाहेरच्या लाटा आहेत. दिसत आहेत का तुम्हाला किती अथांग लाटा आहेत त्या? हो बा, वडापावाला आता ओपन झाला. चला हाय का बघू, नाहीतर फुकटच्या आशेवरती राहू आपण. बेसिकली हे बघा, ही जी आहे, आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. पण हे मला आवडलं, इथे रील मेकर अवेलेबल. हे काही असं जल्लोष साम्राज्याचा. हे बघा, इथून ही अशी इकडे जायला हे कायक्सवाले आहेत आणि इथून आहे समुद्राच्या. आता आम्ही कसं की मी आता हल्ली 2 दिवस झाले, एक आठवडा झाले स्विमिंग क्लास लावला आहे. हे असं आहे का तुमच्या इथे?
हे ना बोल.
सो कसं आहे की बरेच दिवस झाले मी स्विमिंग क्लासला जातोय. आता म्हणजे मी जाऊ शकतो पाण्यात, फक्त माझ्यासोबत तो हा बुडबुडे तर असे काढतो ना,
बुडबुडे काढू शकतो. बुडबुडे काढू शकतो. बुडवू शकतो एका लोकांना.
पण माझ्यासोबत तो ट्रेनर पाहिजे, तोच पाहिजे. आणि
ट्रेनर पण येतात ते.
म्हणजे तो ट्रेनर म्हणजे शिकवणारा असतो, तो काय शिकवतो तो.
बघ केवढं उंचावरनं येतंय, म्हणजे खूप जरा रिस्की आहे, तर जाऊच नका माझ्या मते आता सध्याच्या परिस्थितीला. मेमध्ये I think तेवढं कमी होईल, तेव्हा तुम्ही जाऊ शकता. बट ऑफकोर्स बघा पाणी बघा, पाण्याचा प्रे बघा किती, लाटांचं जे हाईट बघा किती. टोकावरतीच राहायचा प्रयत्न करा, टोकाच्या पुढे जाऊ नका, त्या पुढे जास्त जाऊ नका.
आवाज येतोय बघ ना तू, असा आवाज येतोय बघ ना तो.
हा मध्येच लाटा खूप जोराच्या आहेत त्या. त्या बघ केवढ्या जोरात लाटा आहेत. तो डॉल्फिन बघ, मी टाकणार तिकडे असे फेकवाले टाकतो. हा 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 बोल बघ, हा हा बोल, हा हा ते बघ, ते बघ, ते बघ, गेला आत गेला. तो छोटा आहे, दिसणार आहे, नाव आहे. चला पुढे जाऊया. सो मित्रांनो प्रॉब्लेम काय झाला आहे, लाटांचा जो अभाव आहे ना तो खूप जास्त असल्या कारणाने आम्हाला तिकडून जाऊन पोहता येऊ शकत नाही का. त्यात मी तर पोहू शकेन काठावरती, बट बाकीच्यांचा विचार करून, कारण की कसं आहे की मला पोहताना बघितलं ह्यांचा पण उत्स्फूर्त वाढणार, त्यामुळे मी जात नाही. मी तर टाळलं आहे, त्या आंघोळ करायचं टाळलं आहे तिकडे, बट काय हरकत नाही. इथे बाकीच्या गोष्टी देखील करण्यासारख्या आहेत. फॉर एक्झाम्पल इथे ना मस्तपैकी असं बांधकाम केलं आहे, कायाकिंगसाठी केलं आहे का काय माहीत नाही. तर बघू, इथे थांबतो आहे, फोटो बिटो थोडेफार मस्त मस्त आलेत, फोटो काढू इथे थोडे, मग जाऊ वडापाव घेऊन येऊ.
तिकडे जाऊ.
आणि मस्त तिकडे ना एक मस्त जागा आहे, बसून सनसेट बघत आरामात खायचं, मस्त एकदम सुंदर अशी जागा आहे. मी दाखवेन तुम्हाला व्हिडिओमध्ये, पूर्ण लास्टपर्यंत बघा. ओके, इकडे इकडे आहे बघा, ही बघा मस्त स्टेअर केसाचे चिऱ्याच्या तिथे बनवले आहेत. फोटो बिटो काढण्यासाठी मस्त जागा आहे. तर चांगले फोन बिन असतील ना, मस्त सुंदर अशी जागा आहे, पाहू शकता. हे बघ याच्यात भोवरे असतात माहिती आहे का राहुल्या, हा प्रकार आहे का तुमच्या इथे? हा बा, हा
असतात
गेलाय तो.
वरती पण आहे.
नाही नाही, मस्त असं व्ह्यू आहे बघा Khavane Beachमध्ये. तुम्हाला माहितीच पडलं असेल आतापर्यंत Khavane Beachवरती आहोत आम्ही. हा इथे सावलीतच बसलं तर हरकत नाही ना काय ती. ते कोण नाही, हा एकदम तो ह्याच्या पुढे कोण जाऊ शकत नाही. हे बघा हे मधोमध इथे मस्तपैकी बसायचं, इथे मस्तपैकी वडापाव बिडापाव येऊन बसायचं मस्तपैकी आरामात खायचं. परत तो कचरा घेऊन जायचा, टाकायचा नाही ते. टाकण्यासाठी जागा नाही आहे, टाकण्यासाठी डस्टबिन वापरा. मस्त इथून हे लास्ट टोक आहे. हा <laughs> गाईज
सोमेश्वरी जागा.
चप्पल कुठं काढल्या आमरे? अरे अरे, चावी वगैरे ठेवलीस ना?
चावी आहे का आलं?
का आला?
त्याला लज्जा वाटते. खिसे लावून घेतो, खिसे लावून घे असे.
मी पण घालू का टी शर्ट?
हा मी नागडा आता नाही नाही.
टी शर्ट घालू.
समुद्रावरती आहे ना, मुळात आहे ना, हे बघ कसं असतं ते वाळूचं पाणी असतं नाही, आणि छिद्रातून, छिद्र नाही सॉरी, हृदयातून सातड्यातून आतमध्ये गेलं पाहिजे. तर इथे आपण काय ते करू शकतो. आपण असं टेकून मस्त
फीलिंग येते का?
स्पा. गोव्याला आलोय, गोव्याला.
इथे माउंट करू बाजायला.
ए बाबा जाणार ते विसर्जन होणार त्याचं.
अरे नाही, मी धरून ठेवतोय.
तर तू ये ना, तू काय करतोय?
थांब, एक काम करतो, थांब थांब, तसंच ठेव.
ते तिकडे हळू बस, हळू तिकडे ठेव, तिकडे अरे हळू ठेव. हा आपण नको तिकडे हे झालं ऑफिस. अरे हे नाही रे, कडक वाला नाही, कडक वाला नाही.
बोगदा पडेल चौथा.
के लाटा बड़े हुए तो क्या हुए, हम ऐसे भी मजा कर सकते हैं. <laughs> मी म्हटलं काय बोलताय
हिला आला ना.
मी म्हटलं यायला एवढं काय टाकलंय मी.
या आतमध्ये या.
बाई डॉल्फिन ना
बाई ग, कस करमत नाही ग बाई ग.
बाबू आलो,
आले आले, आता आले.
बाबू आलो, थांब आलो, जोरात आलो.
पाण्यात पाणी केलं.
तुला कोणी सांगितलं खाली वाकायला? ते बाग ते ह्याच्यातलं पाणी बागतं कानाला, मिठाचं पाणी असतं ना बागतं, म्हणजे दुखतो कानाला, कानात त्याला काय काय कानात नको घालू, खाली बस फक्त. मस्तपैकी आम्ही मजा करतोय. राहुल कसं वाटतं तुला इथे? म्हणजे असं चड्डी दाखव किती वाळू गेली.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. ते सोडून
<laughs> कोण आहे मस्तपैकी ह्याच्या पुढे जायची हिंमत ना आमच्यामध्ये, आम्ही इथेच बसलोय. गावात बघा पाण्याचं बघा किती, जास्त पुढे जायची गरज नाही, जास्त पुढे जायची गरज नाही, लाटा आपोआप घेऊन जाणार आणि दुसऱ्या दिवशी आणून देखील सोडणार. इकडच्या इकडे इकडनं ह्याच्यावरनं बाउन्स होऊन येतात परत लाटा, म्हणजे विचार करा.
पाण्या वाढत चाललं ना जरा.
हा आता ते रात्रीच्या इथे हे होतं ना, चंद्र येतो ना वरती,
हाय काय काय
हा मग तेव्हा ग्रॅव्हिटीचं काहीतरी असतं, ग्रॅव्हिटी त्याच्या मागे हाय टाईड लो टाईडमध्ये ग्रॅव्हिटीचं हे आहे, काहीतरी ऐकलं आहे, ग्रॅव्हिटी काहीतरी आहे, त्यामुळे हाय टाईड आणि लो टाईड हे तुम्ही सर्च करा. हे बरोबर बोलतोय मी, म्हणजे ऐकलं Instagramच्या रीलवरती ऐकलं मी, लो टाईड आणि हाय टाईड कशामुळे होतात का, चंद्रमा का कशाचे हे असतं ते. बाकी एन्जॉयमेंट ऑफ the day फक्त आहे ना, आम्हाला आता फक्त जाऊन वडापाव घेऊन यायचे आहेत मस्तपैकी, इथे आणायचे आहेत, पाठी जाऊन मस्त सनसेट बघत बघत मस्त चुम्मेश्वरी खायचे, चुम्मेश्वरी. पण ते काय प्रॉब्लेम काय, ते एकदम त्या साईडला आहे, तिकडे जाऊन आणायला जीवावर आलं आहे आणि इकडनं उठायला देखील. इकडनं मस्तपैकी सूर्य आपला मावळतोय, मावळतोय ना, बरोबर ना? हां सूर्य आपला मावळतोय. माझा मराठी बरोबर तरी पण एकदा कन्फर्म नाही तर कमेंटमध्ये असेल मावळतोय. रेती काढतोय बघा, रेती अशी काढायला लागणार, घेऊन जा रेती तुझी घरी. वाळू सॉरी मार. हा मार डोळ्यात घालताय. अच्छा ती परत भरते याच्यामुळे काय? ओके
बोलता कसं धुवायचं?
अरे परत येते ती रेती, जात नाहीये. हे आले आले आले, काय बचकांडी करताय असं करत करत पुढे जाऊया, असं पुढे होणार. राहुल गेला, आले आले राहुल आले, राहुल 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 नाही नाही. अच्छा गावात कसली मोठी लाट बाबा, मोठी लाट आहे तर सांभाळून चौकाच एकदम मोठी, खूप मोठी लाट आहे.
खाली रे
मोठी लाट आली राहुल, राहुल पटकन हा, घे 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 घे. क्या इच्छा क्या आवाज वाच कानात जायला, कान बंद कर, कान आणि नाक बंद कर.
असंच सोडतो मी आमच्या जाऊ
थांब थांब, मोठी लाट येते राव बाबू साईड हो, माझा हात पकड, मोठी लाट येते, हात राहुल.
ना.
एकदम बोगस पडला, एकदम बोगस. कमरेपासून वाकून पडलाय तू, असं असं पडलं डायरेक्ट. भीती वाटते ना आता.
आता पड, आता पड, आता पड.
पण राहुल राहुल मोठी आली, थांबा यार. इच्छा गावात कॅमेऱ्यामध्ये असं वाटेल काहीतरी मोठं आलंय,
डोक्यात पाणी गेलं.
जाणारच ना ते. ते बघ तिकडे भवंडर होतोय, तो बघ, तो बघ करंट तयार होतोय. का माहितीये का, ते पाणी तिकडनं परत रिव्हर्स होतंय. ते बघ भवंडर तयार, दगड आहे त्यामुळे होतोय ते. आपल्या वस्तू आहेत ना तिकडं. राहुल घे, राहुल पड, राहुल. अरे तिकडे दगड आहे, इकडे इकडे. सो गाईज आम्ही लॉट्स ऑफ एन्जॉय केलं आहे मस्त. असं छोट्या छोट्या शॉर्ट्स रील्स देखील आम्ही बनवले आहेत, पण टाकता येणार नाही कारण की <laughs> you know. So आता आमचं झालेलं आहे, म्हणजे म्हणजे झालेलं म्हणजे बघा मस्त एन्जॉयमेंट भिजून भिजून झालेलं आहे. बघा मला गजरा पण भेटला, समुद्री गजरा. ओके, तो गजरा बी आम्ही आता चाललो आहे. आता आम्ही चाललो आहे. <laughs> स्टंट होता तो, पडलो नव्हतो तो. सो आता इथे पॅकअप करतो आम्ही आणि चाललोय वडापाव खायला. सनसेट बघूनच जाऊया ना पूर्ण. मग आता वडापाव घेऊन येऊ शकतो ना आता. आता ताकद आहे ना तुझ्यात म्हणजे. आता आपण कपडे वेषांतर करूया आणि निघूया, वडापाव घेऊया आणि इथे परत येऊया बसायला, आणि जेणेकरून मस्तपैकी हा सनसेट बघत बघत मस्त खाऊ शकतो आपण. खतरनाक बनवतो ना मी आता व्हिडिओ, लय खतरनाक बनवायला लागलो, म्हणून आता काय करू आता, तुला ना पुक केलं मी. सो पूर्ण अजून थोडीशी व्हिडिओ आहे, थोडीशी राहिली आहे, थोडी बघ ना आला. कारण की किती वेळा आले त्या.
झूम कसं करायचं असं? अरे झूम कसं करायचं?
बाबू बाबू हे बघ बाब्या.
दाबून ठेव. एवढं दोनच होता.
So guys, plan of the change, change of the plan. So basically आता आम्ही करणार काय होतो की इथे आणणार होतो वडापाव आणि मस्त सन जे बघा सूर्याची मस्त अशी किरणं पडतायत ना, ह्याच्या सानिध्यात, ह्याच्या पवित्र सानिध्यात आम्ही बसून खाणार होतो. पण हे बोलायला लागले की परत यावं, कारण की खूप बरंच लांब आहे ते, पाहू शकता तिकडे एकदम आम्हाला बाहेर जावं लागणार आणि परत इथे यायला जरासं कंटाळवाणं. हे टाकली बॅग आतमध्ये ना.
सो त्या कारणास्तव म्हटलं आम्ही तिकडेच खाऊ. आणि आजचा हा जो ब्लॉग आहे तुम्हाला मित्रांनो कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि याआधी तुम्ही अरे चाला बाबा आमच्यासोबत येतोय सोन्या, ठीक आहे, thank you, thanks for your response bro.
ये ना इकडे.
Yes yes Babu selfie काढायचा आहे, सबस्क्रायबर भेटले आहेत.
नॉर्मलच येणार चालत.
सो गाईज तुम्ही पाहू शकता सुंदर असा सूर्यास्त ना, तो पाहू शकता मित्रांनो, सुंदर असा सूर्यास्त. तुम्हाला काय वाटतंय, कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांग.
चालूच आहे.
काय दिसतंय तुम्ही लाईव्ह बघशाल ना इकडे, एवढं सुंदर वाटतंय ना, सुंदर म्हणजे सुंदर.
सूर्यचंद्र सोबत उलटा काढ, उलटा.
हे बघा ते सगळं फोटोशूट चालू आहे मस्तपैकी. हे बघा म्हणजे प्रचंड खूप सुंदर, खूप ओके thank you. Okay लय सुंदर, म्हणजे बोलू तेवढं कमी आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये केवढं सुंदर वाटतंय, केवढं ते गोंजीर असतं. आता आत चाललाय बघा, फास्ट चाललाय. सो कसा वाटतं नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ आजची, कसा आता ब्लॉग आहे कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो let's go, आता घरी चाललोय. ला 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 ला. बघा, अजून इथं फोटोशूट चालू आहे.